प्रभाग क्रमांक सतरामध्ये शिवसेना उबाठा पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक सतरामधून निवडणूक लढवीत असलेल्या शिवसेनेच्या ठाकरे गटाचे उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जेल रोड दुर्गामाता मंदिर येथे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त परिसरातून रॅली काढण्यात आली होती. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने माजी नगरसेवक शैलेश ढगे, माजी नगरसेविका मंगला आढाव, मंगेश मोरे, प्रमिला मैद यांना उमेदवारी देण्यात आली असून त्यांना प्रभागातील नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळताना दिसत आहे. प्रचार कार्यालय उद्घाटन प्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते यांच्यासह माजी नगरसेवक शैलेश ढगे, माजी नगरसेविका मंगला आढाव, मंगेश मोरे, प्रमिला मैद यांनी नागरिकांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन आपल्या भाषणातून केले.
डोक्यावर कधी जेल रोडला पाणी नाही, कधी नाशिकला पाणी नाही, कधी पंचवटीत पाणी नाही. अरे पाण्याचा अधिकार आमचा आहे ना, नियोजन महापालिकेचं आहे. सगळे धुळे जळगाव के परसेवेतले अधिकारी आणून बसवले. माझे अधिकारी कुठं माहीत नाही. अरे त्या अधिकाऱ्यांना काय माहिती, जळगावहून आले, धुळ्याहून आले, नाशिक पुण्याहून आले, पैसे देतात, इथं बदली करतात. ये बाबा चरायला. त्याला जेल रोड कुठं माहित नाही, त्याला नांदूर नाका कुठं माहित नाही.
व्यासपीठ व तसेच इथे जमलेले माझे माता आणि पिता समान माझ्या बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. आधी तर मी सर्वांना बोलणार आहे, मला काही खूप भाषण वगैरे करायची सवय नाही. मी तुमच्यातली साधारण कुटुंबातली एक मुलगी आहे, त्यामुळे काही चुकलं तर तुम्ही समजून घ्यायचं आहे. आणि आत्तापर्यंत मी जे कामं केली त्यात पण माझी काही चूक झाली असेल तर मी आधी क्षमा मागते. आणि खूप नाही बोलणार मी, पण माझा बोलण्यातून बदल घडवण्याआधी मी माझ्या कर्तृत्वातून बदल दाखवेल. तुम्ही एक संधी द्या, एक सकारात्मक मत मला द्या आणि त्याची नक्कीच संधी करून नक्कीच तुमची मनापासून सेवा करेल. धन्यवाद.
मी हे शहर दत्तक घेतो. आपल्यालाही वाटलं की देवेंद्र फडणवीस सारखा माणूस आपलं शहर दत्तक घेतोय, निश्चितपणे या शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण भरभरून त्यांना मतदान केलं. सहासष्ट नगरसेवक त्यांचे निवडून आले. महापालिकेमध्ये सत्ता आली. पाच वर्ष झाले, प्रशासकीय तीन वर्ष झाले, आठ वर्षामध्ये या शहरामध्ये काय विकास केला हे मला गिरीश महाजन यांनी सांगितलं पाहिजे. या शहराची अवस्था काय? स्मार्ट सिटीच्या नावाखाली रस्त्यांची चाळण त्या ठिकाणी झालेली आहे. केवळ पक्ष नाही, राजकीय पक्ष नाही, तर सर्वसामान्य माणूस खड्ड्याचं आंदोलन करायला बाहेर पडला हे आपण बघितलेलं.